नुकताच कल्याण डो कल्याण-डोंबिवली महानगरपालिकेमध्ये विविध पदांच्या चारशे नव्याण्णव जागांसाठी भरती जाहीर झालेली आहे. तरी इच्छुक आणि पात्र उमेदवार हे या भरतीसाठी आपला फॉर्म हा भरू शकतात. वे वेगवेगळ्या क आणि ड पदांकरता ही भरती जाहीर झालेली आहे. याचा संपूर्ण तपशील हा आपल्या ऑफिशियली यूट्यूब चॅनलवरती आणि आपल्या ऑफिशियली वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर याची जी डिटेल प्रोसिजर आहे, तर याच्यासाठी आपण आजच लॉग इन करू शकता W W dot pro N M K dot com. याच्यामध्ये चारशे चारशे नव्वद जागांसाठी वेग वेगवेगळे क आणि ड पदं आपण या ठिकाणी पाहू शकतो. फिजिओथेरपिस्ट असू द्या, औषध निर्माता असू द्या, कुष्ठरोग तंत्रज्ञ असू असू द्या, स्टाफ नर्स असू द्या, क्षकिरण तंत्रज्ञ असू द्या, health visitors and leprosy technicians असू द्या, मानसोपचार समुपदेशक असू द्या, प्रयोगशाळा तंत्रज्ञ असू द्या, लेखापाल असू द्या, कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता विद्युत, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, चालक, यंत्रचालक, अग्निशामक, फायरमॅन, कनिष्ठ विधी अधिकारी, क्रीडा पर्यवेक्षक, उद्यान अधीक्षक, उद्यान निरीक्षक, लिपिक, टंकलेखक, लेखालिपिका आणि I female attendant या पदाच्या पदांसाठी ही भरती जाहीर झालेली आहे. तर याच्यासाठी साधारणतः लास्ट तारीख ही तीन जुलै ही असणार आहे. त्याचं पूर्णपणे जाहिरात ही संबंधित उमेदवाराने हे पूर्णपणे वाचून त्याच्यासाठी असलेली योग्य पात्रता आपण योग्य पदाकरता ही आपण आपल्याकडे असेल तर आपण त्या पदाला पदासाठी आपण ॲप्लिकेशन करू शकता. याची लास्ट दिनांक ही अंतिम दिनांक अर्ज करण्याची ही साधारणतः तीस जुलै दोन हजार पंचवीस असणार आहे. संपूर्ण जाहिरात ही संबंधित उमेदवाराने आपल्या वाचन करून वाचन करणे आवश्यक आहे. तर याच्यासाठी आपण याच्यामध्ये आपलं जे ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये संपूर्ण तपशील हा दिलेला आहे. तर याच्यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन्सची लिंक, से सिलॅबस डाउनलोड, ॲडव्हर्टाइजमेंट आणि ह्याच्यामध्ये आपल्याला आपल्या वेबसाईटवरती ह्याच्यामध्ये दिलेलं आहे. तर ह्या वेबसाईटवरती येऊन आपण संबंधित डोंबिवली महानगरपालिकेच्या चारशे नव्याण्णव जागांसाठी तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकता. धन्यवाद.